Psycho killer, लेखक Niranjan Medhekar, प्रकरण नववं. दुपारी साडेतीनची वेळ होती. शुक्रवार पेठेतल्या मंडईतली गर्दी उसरली असली तरी भाजीवाल्यांची लगबग सुरू होती. मागच्या बाजूला बांबूच्या टोपल्या विकणारे कारागिरी पोटात दोन घास ढकलून बाजूला थोडे पहुडले होते. त्या बांबू कारागिरांच्या शेजारी बदामी हौदाकडून येणाऱ्या रस्त्यावर संतोषची पानटपरी होती. त्याच्याकडे अधूनमधून सिगरेट पानासाठी गिराईकं येत असली तरी त्याची आत्ता पुरती टरकली होती. कारण सिव्हिलमधले चार पाच पोलीस गेले दोन तास त्याच्यावर आणि त्याच्या टपरीवर बारीक लक्ष ठेवून होते. त्यांना कोऑपरेट करण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा काही एक मार्ग नव्हता. पान लावतानाही त्याचे हात थरथरत होते, कारण त्याची रवानगी कोणत्याही क्षणी आता कोठडीत होणार होती. आई जवली, अडीच तास झाले इथं उभं आहे. आजच्या दिवसात उगवणार आहे का नाही हा बाबा? यादव आपली संपलेली सिगरेट बुटाखाली चिरडत कॉन्स्टेबल दुबेंना म्हणाले. हा ना साहेब, आईला मला वाटायचंय ड्रगवाले रात्री अपरात्री आपला माल हलवतात. हा हा भेंचो दिवसा ढवळ्या असं काय डिलिव्हरी करणार आहे? ती पक्की आहे ना नक्की दुबे? शंभर टक्के साहेब, लंगडा खास आहे आपला. तो रंग्या पेडलर इथं संतोषच्या टपरीवरच डिलिव्हरीला येणार आहे आज. एव्हाना यादवनं सिगरेट ओढल्यानं दुबेंनाही गायछापची आठवण झाली होती. त्यांनी खिशातून तंबाखूची पुडी काढत हातावर मोठा बार घेतला. मग चुन्याची पुडी काढून दोन थेंब खाली टाकत त्यांनी दोन थेंब तंबाखूवर टाकले. दुबे तल्लीन होऊन बार मळत असताना यादवची आणि रस्त्यापलीकडे घरगुती चीजवस्तूंची हातगाडी घेऊन ताटकळत उभे असलेल्या मुंजेंची नजर संतोषवर आणि त्याच्या टपरीवर खेळली होती. दुबेंनी आता बार चांगला मळायला सुरुवात केली होती. बार मळल्यावर त्यावर चापटी मारत त्यांनी त्याची छोटी गोळी केली. ते आता बार तोंडात दाढेखाली सरकवणार इतक्यात यादवनं त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. त्याबरोबर दुबेंनी चमकून वर पाहिलं तर खांद्यापर्यंत केस वाढलेला एक माणूस टपरीवर आला होता. त्याच्या हातात एक छोटी हँडबॅग होती. तो चांगला धिप्पाड असल्यानं आणि तो टपरीच्या समोरच पाठमोरा उभा असल्यानं आतला बारकुडा संतोष काही दिसत नव्हता. यादव आणि पलीकडे मुंजे हे दोघंही टपरीपासून साधारण वीस एक पावलांवर थांबले होते. या माणसाचा एकूणच अवतार संशयास्पद वाटत असल्यानं ते दोघंही टपरीच्या दिशेने हळूहळू एक एक पाऊल उचलायला लागले. दुबेंनीही काहीशा नाईलाजा
Sample complete. Ready to continue?